स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
विद्यार्थ्यानं केवळ हुशार असून चालत नाही, तर त्याची जिद्द, संगत आणि त्या विद्यार्थ्यानं उराशी बाळगलेलं स्वप्न हेच त्याचे यश सर्वोत्कृष्ट शिखरावर नेऊन पोहोचवत असतं, असं प्रतिपादन नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केलं. नेरळ आणि परिसर ग्रुप यांच्या माध्यमातून नेरळ विद्या मंदिर शाळेत नववीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक मुंबई रिसर्च सायंटिस्टचे विलास वखारे सर यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
नववी इयत्तेतील विद्यार्थ्यांसाठी जीवनातील हा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे, जिथे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार आणि क्षमतांनुसार योग्य दिशा निवडता येते. या टप्प्यावर अभ्यासावर लक्ष केंद्रित करणं, भविष्यातील योजना आखणं आणि स्वतःसाठी योग्य मार्गदर्शन मिळवणं आवश्यक असतं. आणि म्हणून या विद्यार्थ्यांसाठी नेरळ आणि परिसरातील व्यक्तींनी एकत्र येत करिअर मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं होतं. नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत नेरळ आणि परिसर ग्रुप हे विविध कार्यक्रम राबवत असतात. ग्रुपचे अध्यक्ष सुनील राणे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच सामाजिक, राजकीय क्षेत्रातील तरुण सहभागी आहेत. दरम्यान विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनात यश साधन करण्यासाठीच आज नेरळ विद्यामंदिर नेरळ या नववीच्या विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन शिबिर ग्रुपनं आयोजित केलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि मुंबई रिसर्च सायंटिस्टचे विलास वखारे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी शाळेचे संयुक्त सचिव विवेक पोद्दार, शाळेचे प्राचार्य प्रमोद विचवे, तर नेरळ आणि परिसर ग्रुपचे सुनील राणे यांसह संघटनेचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. तर शाळेतील शिक्षक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन यशवंत उर्फ राजू वाघरे यांनी केलं. विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना अभ्यासासाठी एक योग्य वेळापत्रक तयार करणं गरजेचं आहे आणि त्याला नियमितपणे फॉलो देखील करणं गरजेचं आहे, असं मार्गदर्शन रिसर्च सायंटिस्टचे विलास वखारे सर यांनी केलं. पुढे ते म्हणाले, अभ्यासाच्या वेळी मोबाईल आणि इतर गोष्टींपासून दूर राहा आणि एकाग्र होऊन अभ्यास करा. संकल्पना चांगल्या प्रकारे समजून घ्या आणि नोट्स व्यवस्थित करा. अभ्यासक्रमातील प्रत्येक विषयाला योग्य वेळ द्या आणि सर्व विषयांमध्ये समतोल साधा. नियमितपणे प्रश्न सोडवा आणि मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवून सराव करा. तुम्हाला काही शंका असल्यास शिक्षक किंवा पालकांना विचारा आणि मदतीसाठी तयार राहा.
तुमच्या आवडीनुसार आणि क्षमतांनुसार विविध करिअर पर्याय एक्सप्लोर करा. कोणत्या प्रकारच्या उच्च शिक्षणासाठी तुम्हाला आवड आहे हे ठरवा. तर तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, असं यावेळी मार्गदर्शन केलं. पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी आपल्या जीवनातील किस्सा सांगत शाळेत हुशार विद्यार्थीच यशस्वी शिखर गाठत नाही, तर जिद्द, संगत आणि त्या विद्यार्थ्यानं उराशी स्वप्न बाळगून त्यानुसार केलेले प्रयत्न हेच त्याचे यश सर्वोत्कृष्ट शिखरावर नेऊन पोहोचवत असतं म्हणून मार्गदर्शन केलं.
मुलांना पुढची पिढी कुठेतरी चांगली घडावी यासाठी जी धडपड करणारे लोक आहेत ती फार कमी आहेत. पिढी कशी बिघडवायची त्यासाठी जास्त लोकांचं हे आहे, कारण प्रत्येकजण त्या पाठीमागे आपला स्वार्थ शोधत असतो की ते बिघडले तर आपलं चांगलं होणार आहे, त्यांना चिथावणी दिली तर आपलं काय राजकीय कोणी असेल किंवा काय असेल तर ते आपल्याला सुद्धा हे करत आहे. या ठिकाणी नेरळ परिसरातील ह्या सर्व सुजाण नागरिकांनी एक त्यांचा ग्रुप बनवून तुमच्यासाठी करिअर मार्गदर्शन म्हणून हे शिबिर किंवा हा कार्यक्रम आयोजित केला, तो खरंच आगळा वेगळा आहे आणि कौतुकास्पद ह्यासाठी आहे की ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम होऊन एवढ्या कमी वयामध्येच नववीच्या ह्याच्यामध्येच तुम्हाला एक कुठेतरी आपण पुढे काय करायचं ह्याचं मार्गदर्शन देणं खूप गरजेचं आहे आणि ते त्यांनी केलं. एक सुरुवात आहे त्यांची की 10वी 9वीत आहात तुम्ही, परंतु इथून एक 4-5 वर्ष तुम्ही जे कष्ट करणार आहात ते कष्ट तुमच्या पूर्ण आयुष्यासाठी शिदोरी असणार आहे. तुम्ही आता जितके मनापासून कष्ट करणे, चांगली संगत निवडणे, तुम्हाला जे करायचं आहे त्यामध्ये तुम्ही निष्णावंत होणे, म्हणजे आता एवढी प्रचंड स्पर्धा आहे की साधं तुम्ही पुण्यामध्ये गेला तर MPSC आणि UPSC स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे तुम्हाला लाख 2 लाख विद्यार्थी दिसतील तिथं, एवढी प्रचंड स्पर्धा झालेली आहे. म्हणजे प्रत्येक वर्षी जाहिरात साधारणतः 1000 विद्यार्थ्यांची असेल तर फॉर्म भरले जातात 5 लाख, तर 5 लाखामधून तुम्हाला हजारामध्ये यायचंय तर त्यासाठी फक्त कष्ट आणि कष्ट हेच यशामागचं तुमचं ते हे असणार आहे. म्हणजे प्रत्येकाला वाटतं मी अधिकारी व्हावं, आईवडिलांसाठी काहीतरी करावं, समाजासाठी काहीतरी करावं, स्वतःसाठी काहीतरी करावं, पण त्यासाठी तुमचे जे 4-5 वर्ष जे असणार आहे ते कष्टाशिवाय त्याला पर्याय नाही. दुसरी गोष्ट, तुमची संगत महत्वाची असते. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, की बरेच मोठी लोक जी झालेले आहेत ते तुम्हाला 10वी 12वी नापास झालेले विद्यार्थी मिळतील. खूप असे आहेत की जे 10वी 12वी नापास झाले तरी पण त्यांच्या क्षेत्रामध्ये ते यशस्वी आहेत त्या त्या क्षेत्रामध्ये.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.